आज आपण चिकनची भाजी बघणार आहे, हॉटेल स्टाईल एकदम झणझणीत. तर एकदम रस्सा नाही आहे आणि जर तुम्हाला करायचा असला तर त्यासाठी सुद्धा मी समोर सांगितलेलं आहे. तर मस्तपैकी अशी दिसत आहे आणि खायला एकदम झणझणीत झालेली होती. तर यासोबत तुम्ही तंदुरी रोटी किंवा नान रोटी खा, मस्त लागते, किंवा मस्त गरमागरम भात. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही भाजी करण्यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. तर त्यासाठी मी कांदे भाजून घेतलेले आहेत. 1 ते 1.5 कांदा मी छान असा स्लाईस करून भाजून घेतलेला आहे. तेल बिलकुल वापरलेलं नाही आहे. सुकं खोबरं ते सुद्धा तेल न वापरता भाजून घेतलं आहे. लसण, अद्रक, कोथिंबीर आणि हे धनेसुद्धा भाजून घेतलेले आहे तेल न वापरता. तीळसुद्धा भाजून घेतलेले आहे आणि 1 चमचा जिरं, 2 चमचे धने आणि 2 चमचे तीळ मी इथे घेतले, 1 चमचा जिरं. नंतर इथे खडे मसाले तर हे घेतलेले आहे, 1 वेलदोडा, कलमी, जावित्री, चक्री फूल आणि 2 लवंग आणि 2-3 मिरे अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी अद्रक बघू शकता एवढं घेतलेलं आहे, 10 वगैरे लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, खोबरं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, बिलकुल तेल न वापरता भाजून घेतलेलं आहे हे मी. इथे कांदासुद्धा तेल न वापरता भाजलेला आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा. नंतर यामध्ये जे आपण धने वगैरे घेतले भाजले ते टाकून घ्यायचे. धने भाजून घेतलेले होते, गरम होते म्हणून ते चिपकून बसले वाटीला. नंतर तीळसुद्धा भाजून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. जिरं हे सुद्धा टाकून घ्यायचं आणि यामध्ये आता जे खडे मसाले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे. तर यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर छान स्वच्छ धुवून घेतलेली होती. तुम्ही इथे कोथिंबीरीच्या काड्या जरी असतील ना तरी चालेल, छान असा सुवास येतो. तर बघू शकता मिक्सरला ग्राइंड करून घेतलं, पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे ग्राइंड करताना. जर लागत असेल तर थोडंसं तुम्ही इथे वापरू शकता. बघू शकता मसाला वाटून रेडी आहे. आणि आता इथे 1 किलो chicken घेतलेलं आहे, छान स्वच्छ धुवून घेतलं. तर 2 ते 3 पाण्याने धुतलेलं आहे. आता एक जाड तळाचं भांडं घेतलं, तर गंज वगैरे घ्यायचा. इथे माझ्याकडे मोठा गंज नाही आहे, तर मी कुकर घेतलेला आहे जाड तळाचा. तर तेल टाकलं, तेल तापायला ठेवलं, 3 ते 4 बुटले साधारण तेल घेतलेलं आहे. नंतर तेल तापलं की यामध्ये तेजपान टाकलं आणि नंतर मग एक कांदा बारीक चिरून घेतलेला, मीडियम साईजचा होता, तो टाकला. छान असं परतून घ्यायचं, कांदा वगैरे असा ट्रान्सपरंट होईपर्यंत. बघू शकता कांदा छान परतून झाला आहे. तर यामध्येच एक टोमॅटो कापून घेतलेला आहे मी, तर तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा एखादी मिनिटासाठी. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
आता छान टोमॅटो वगैरे शिजून झाला की आता गॅसची फ्लेम एकदम लो करायची. यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे. इथे हळद टाकली 1 ते 1.5 चमचा, तर मस्तपैकी बघू शकता कलर भन्नाट आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत, म्हणजेच धनिया पावडर 2 चमचे धनिया पावडर घेतलेला आहे मी इथे, तो टाकून घ्यायचा. आणि 3 चमचे मी इथे छोट्या चमच्याने 3 चमचे तिखट घेतलेलं आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर 1.5 चमचा वगैरे इथे घेतलेला आहे मी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे जे मसाले टाकले तर गॅसची फ्लेम एकदम लो आहे आणि याला छान असं भाजून घ्यायचं लो फ्लेमवरती एखादी मिनटासाठी. त्याच्यामधला कच्चेपणा निघून गेला पाहिजे. काश्मीरी लाल मिर्च पावडरने छान असं कलर छान येतो, तिखट होत नाही आणि छान दिसायला सुंदर दिसते. आणि नसेलही ना काही हरकत नाही आहे.
प्लीज व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आणि त्यासोबतच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. इथे तिखट वगैरे छान असं भाजून झालेलं आहे मसाले. तर इथे जो वाटलेला मसाला होता तो टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला लागत असेल तेवढा टाका आणि राहिला तर दुसऱ्या भाजीलासुद्धा मसाल्याच्या तर कामात येतो. तर मी इथे पूर्णच घेतलेला आहे कारण की मला चांगलं हॉटेलसारखी अशी ग्रेव्ही तयार करायची आहे. जर तुम्हाला रस्सा खूप जास्त म्हणजे थोडंसं अजून करायचं असेल तर तुम्ही यामध्ये तिखट थोडं जास्त टाका, म्हणजे पाणी टाकलं की ते बरोबर मॅनेज होऊन जाईल, म्हणजे रस्सा आपण जास्त सोडू तर ते मॅनेज होऊन जाईल. तर इथे आपल्याला आता छान असा मसाला हा लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं चांगला भाजून घ्यायचा आहे. झाकण लावून भाजून घ्या जमेस्तोवर. तर छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता तेलात छान परतलेला आहे हा मसाला. आता यामध्ये जे चिकनचे पीसेस होते, आपण 1 किलो chicken घेतलेलं होतं, ते छान स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, ते टाकून घ्यायचं आणि त्याला त्या मसाल्यामध्ये चांगलं एकजीव करायचं आहे, कोट करायचं आहे. बघू शकता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर छान असं एक ताट ठेवायचं खोल असलेलं, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी दुसरं पाणी न वापरता या जे मिक्सरला आपण ग्राइंड केलेलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून ते विसळून याच्यामध्ये टाकलं, म्हणजे वेस्टेज जाणार नाही. तर इथे मी जवळपास
1 ग्लासच्या जवळपास पाणी घेतलेलं आहे.
असं केल्यामुळे काय होईल की खाली भाजी लागणारसुद्धा नाही. लो फ्लेमवर शिजवायची आहे तर छान अशी वाफेने शिजल्या जाईल, गॅस कमी लागेल आणि पाणीसुद्धा वरती गरम होईल. तर इथे 10 मिनटं झालेले आहे. 10 मिनटानंतर बघू शकता तुम्ही मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि मस्त तेलामध्येच याला परतून घेतलं, म्हणजे ते वाफेवरच शिजवलेलं आहे याला आणि बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे इथे मी. तर मस्त असं शिजलेलं आहे थोडंफार. आता याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता तुम्ही पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. त्याला काय करायचं, पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि त्यामधलंच त्या ताटामधलं गरम झालेलं पाणी अर्धं टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा त्याला मिक्स करून आता याला पुन्हा 10 ते 15 मिनटं किंवा 20 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. पण मध्ये मध्ये याला ढवळत राहायचं आहे. तर आता याला मी झाकण ठेवते, त्यावर ताट ठेवते आणि पुन्हा याला 15 ते 20 मिनटं किंवा 15 मिनटं ठेवते आणि पुन्हा त्याला मध्ये मध्ये चेक करते. तर मध्ये मध्ये याला ढवळत राहायचं, नाही तर खाली लागू शकते, पण लागणार तर नाहीच, कारण की आपण वरती वगैरे पाणी ठेवलेलं आहे. तर 15 मिनटानंतर बघू शकता मस्त असं दिसत आहे. आहा, असंही खाल्लं ना सुक्कं तरी खूप छान लागतं, पण एकदम नाही आवडत कोणाकोणाला, एकदम असं घट्टसर होऊन जाते. तर याला चांगलं पुन्हा एकदा मिक्स करते, बघू शकता तुम्ही. आहा, खूप छान भन्नाट दिसत आहे, सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. तर यामध्ये मी आता काहीच न टाकता, म्हणजेच पाणी वगैरे न टाकता त्या जे राहिलेलं पाणी आहे ते यावरच पुन्हा ठेवते ताट आणि पुन्हा याला 5 ते 10 मिनटासाठी पुन्हा शिजू देते, कारण की शिजलेलं नव्हतं. तर 5 मिनटानंतर वगैरे बघू शकता मस्त असं तेल तर्री, आहा भन्नाट सुगंध येत आहे.
आणि तिकडे बाजूला तुम्हाला दिसत असेल तव्यावर नान शिजून राहिलेले आहे. तर आम्ही यासोबत नान खाल्ली,
आहा, नान रोटी. तर आता याला चांगलं मिक्स करायचं. याला चांगलं मिक्स केलं की पुन्हा याला 5 मिनटासाठी शिजू द्यायचं आहे, कारण की आपण आताच गरम पाणी वगैरे होतं ते टाकलेलं आहे. आणि असं रशांच्या भाज्याला तुम्ही पाणी गरमच वापरा, छान अशी टेस्ट येते. आणि बघू शकता भाजी एकदम रेडी आहे, अशी झणझणीत भाजी होते. मला याला जवळपास 30 मिनटं तरी लागलेले आहे भाजी शिजवण्यासाठी. कुकरचं झाकण बिलकुल लावलेलं नव्हतं. तर दिसत आहे तुम्हाला हॉटेलसारखी एकदम ढाबा स्टाईल भाजी झालेली आहे. आणि यासोबत नान एवढी भन्नाट लागत होती, टेस्ट एकदम वेगळी. तर यावर कोथिंबीर टाकायची शेवटी आणि मस्त खायचं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ज्यांना गरज असेल, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्ते आणि टेक केअर.